धक्कादायक बातमी समोर येते. माडखोल येथे झालेली आत्महत्या नसून तो घातपात आहे. ग्रामस्थ अधिकच आक्रमक झालेत. सावंतवाडीच्या माडखोल मेटवाडी येथे तेवीस ऑगस्ट रोजी झालेल्या एका इसमाच्या आत्महत्येप्रकरणी माडखोल ग्रामस्थ आणखी आक्रमक झालेत. आज रोजी सावंतवाडी पोलीस निरीक्षक यांना भेट घेऊन या संदर्भात एक निवेदन देण्यात आलं. सदरहून आत्महत्या नसून तो घातपात आहे असं माडखोलवासियांनी आज रोजी इशारा दिला. सदर केसचा निकाल हा गतीने व्हावा आणि झालेल्या प्रकारचा योग्य तो निवाडा व्हावा यासाठी माडखोलवासियांनी आज इथे पवित्रा घेतलाय. आज सावंतवाडी पोलीस निरीक्षक, उपविभागीय पोलीस अधीक्षक तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक यांना थेट निवेदन देऊन याचा जलद गतीने तपास व्हावा आणि तो नाही झाल्यास येत्या तीस तारीख रोजी तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असं यावेळी ग्रामस्थांनी सांगितलं.
आज माडखोल गावामध्ये तेवीस ऑगस्टला जी मेटवाड्यामध्ये जी घटना घडली आत्महत्येचं, अं, गळफासची, तो गळफास नसून ती तो घातपात आहे. आणि असं असताना सावंतवाडी पोलीस स्टेशन यांनी नुसतं एक नॉर्मल पद्धतीमध्ये ते सध्या एक प्रकरण हाताळत आहे. त्या प्रकरणामध्ये आज आम्ही अं, पोलीस अधीक्षकांना सावंतवाडीच्या एक अर्ज दिलेला आहे याची सखोल चौकशी व्हायला पाहिजे व संबंधित कारवाई व्हायला पाहिजे म्हणून. तसेच आता सावंतवाडी उप उपविभागीय जे जी I G office आहे यांना पण आता एक आम्ही प्रत दिलेली आहे. आणि आता आम्ही ओरोस जिल्हा S P S P साहेबांना पण आता एक निवेदन देत आहोत. जर ह्या गोष्टीची ह्या ह्याची चौकशी जर पूर्ण येणाऱ्या तीस तारीखपर्यंत नाही झाली तर एकतीस तारखेला पूर्ण माडखोल सांगेली जे पंचक्रोशी आहे हे सगळे ग्रामस्थ इथे येऊन आंदोलन छेडतील असा याच्यामध्ये आम्ही इशारा दिलेला आहे.